साक्री तालुक्यात आलेल्या चक्रीवादळ आणि मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कांदा, मका, भुईमूग, चारा अशा पिकांचं शेकडो एकरवरील उत्पादन उद्ध्वस्त झालंय. लाखो रुपयांचं कर्ज काढून मेहनतीनं पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा आली आहे. मात्र या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी आजपर्यंत ना एकही प्रशासकीय अधिकारी आले ना कुठला लोकप्रतिनिधी बांधावर पोहोचलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. शेतकरी मागणी करत आहेत की सरकारनं त्वरित पंचनामे करून आर्थिक मदतीचं नियोजन करावं. निवडणुकीच्या तोंडावरच लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या दारात का येतात आणि निवडणुका गेल्यावर त्यांचं दुःख का दिसत नाही, असा सवाल आज साक्री तालुक्यातील शेवाळी गावातून उपस्थित केला जातोय. कर्जाच्या विळख्यामध्ये अडकलेला शेतकरी आत्महत्येसारखं टोकाचा निर्णय घेतोय, तरीही सरकार मात्र अद्यापही झोपेतच आहे का, असा सवालही शेतकऱ्यांकडून विचारला जातोय.
साक्री तालुक्यात भरपूर पाऊस पडलेला आहे. चक्रीवादळामुळे आज भरपूर आठ गेल्या आठ दिवसापासून पाऊस पडत आहे. यामुळे शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान झा- झालेलं आहे. स्टार महाराष्ट्र हा शेतकऱ्यांचा बनावट आलेला आहे. आपण शेतकरी जी आहेत त्यांची प्रतिक्रिया जाण जाण- जाणणार आहोत. स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
हो, नमस्कार.
तर दादा, आपलं काय नुकसान झालेलं आहे बरं?
आमचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे, मकाचा चारा गेला, भुईमुग होते.
किती किती कांदाचं नुकसान झालेलं आहे?
चार चार एकर कांद्याचं नुकसान झालं आहे. हे बघा, काहीच नाही राहिलं आहे. हे सगळं सगळं असं असा प्रकार झाला आहे. काही नाही, सगळं सल्लं आहे.
आपण पाहू शकतात का बुवा अ, शेतकऱ्यांनी लाखो रुपये कर्ज खर्च करून देखील त्यांना उत्पन्न आलेलं नाही आहे.
तीन लाख रुपये खर्च केला आहे रुपये.
हा कांदा भयंकर नुकसान झालेलं आहे. तसेच शेतकऱ्यांचा चारा, भुईमुंग, मका अशा पिकांचं देखील भयंकर नुकसान झालेलं आहे. पण साक्री तालुक्यातील लोकप्रतिनिधी, विधान परिषद खासदार देखील, प्रश प्रशासकीय अधिकारी देखील या शेतकऱ्यांच्या बाणापर्यंत आलेले नाही आहेत आणि कोणत्याही प्रकारचा पंचनामा साक्री तालुक्यात झालेला नाही आहे असे आढळण्यास मिळत आहे.
काही कोणी आलं नाही बांधावर, तलाठी आले नाही, ग्रामसेवक आले नाही, कोणी आलं नाही,
हे अधिकारी केव्हा येतील, यांची जाग केव्हा उघडेल असा भावना शेतकऱ्यांच्या मनात येत आहेत. आपण पुन्हा पाहू शकतात
कोणीच बांधावर आलं नाही.
इथं तालुक्यातील लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आलेले आहेत का कोणाच्या तालुक्यात प्र फिरत आहेत?
नाही, काही कोणीच आलं नाही बांधावर, कोणी आलं नाही, कोणाच्या शेतात आलं नाही, कोणाचा पंचनामा केला नाही.
आपण सरकारकडनं आपली मागणी काय आहे?
द्यायचं ना नुकसान भरपाई सरकारने द्यावी ना. नुकसान तर भरपूर झालं आहे, पण काही ना काही सरकारने द्यायला पाहिजे, पंचनामा करायला पाहिजे.
शेतकऱ्यांची अस शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की बाबा पंचनामा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर करावा व सरकारकडनं आर्थिक लाभ मिळावा अशी मागणी होत आहे. आज रोजी तसेच आज दुसऱ्या शेतकऱ्याचा प्रतिक्रिया जाणणार आहोत. इथं लाखो रुपयाचं शेतकरीचं कांद्याचं पीक नुकसान झालेलं आहे. कांदा लाखो रुपया कर्ज घेऊन आज त्यांनी उत्पन्न करण्याचा करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना यश आलेलं नाही आहे. चक्रीवादळामुळे लाखो रुपयाचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. दादा, आपलं नाव काय?
मधुकर साधू सरक.
आपण किती कांदा पिकवला होता बरं आणि किती खराब झालेला आहे?
जवळजवळ चारशे क्विंटल पिकवला होता, तर चारशे क्विंटलमधून पन्नास एक क्विंटल विकला आणि सर्व खराब झालेला आहे.
किती दिवसापासून पाऊस चालू आहे बरं इथं?
इथं जवळजवळ
आणि इथं अधिकारी तुमचा पंचनामा करण्यासाठी आलेले आहेत का, किंवा एखादी खासदार, आमदार, त्यांचे कार्यकर्ते कोण?
नाही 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 कोणी पण नाही आलं, कोणी पण नाही आलं दादा.
आपली सरकारकडनं काय अपेक्षा आहे का? काय भरपाई द्यावी, काय करावी?
मग भरपाई की भेटायला पाहिजे. लाखो रुपये कर्ज याजाने उचललेला पैसा आहे तो आता कसल्या रीतीने द्यायचं? आम्ही लहान लहान मुलं घेऊन बाई घेऊन कामधंदा करतो, काय करायचं आम्ही?
आपण पाहू शकतात का बुवा लाखो रुपये कर्ज उचलून शेतकऱ्यांनी उत्पन्न करण्यासाठी कर्ज काढलं होतं, पण आ त्यांना हाती अपयश आलेलं आहे. आपण पाहू शकतात का लाखो रुपयाचा त्यांचा कांदा खराब झालेला आहे. तसेच त्यांची जी कामगार आहेत ते सुद्धा कांदा खराब झालेला आहे. बाकीचा चांगला कांदा काढतायत. त्यांना अपेक्षा आहे की बुवा त्यांना दोन पैसे अजून परत मिळतील या अपेक्षेने देखील पाऊस पडत आहे आणि ते कांदा चांगले काढतायत. आपली प काय प्रतिक्रिया आहे बुवा, कर्ज काढलं आहे,
की आता हे कर्ज कसल्या रीतीने फेडायचं, हे काय काय आता शेतीला नवीन काय वापरायचं, काय ठेवायचं, अशी परिस्थिती काहीच नाही, रुपया नाही जवळ खिशामध्ये. आता जसं तसं हे आम्ही पार पाडून राहिलो, ते सडलेला निवडून नावडून दोन पैसे भेटतील त्या हिशोबाने करायचं आहे. ते भेटता का नाही भेटता सरकार त्याच्यात भाव नाही काय नाही, चारशे पाचशे दोनशे रुपये जातो कांदा.
आपला कांदाच नुकसान झालं का अजून कोणतं तरी पीक भुईमुंग वगैरे टाकलं होतं काय?
भुईमुंग पण टाकला आहे, तो पूर्ण तिथं गेला, डायरेक्ट कोंब उगून गेले त्या शेतामध्ये होता.
भुईमुंग किती होता तुमच्याला?
भुईमुंग एकरभर होता ना.
आपण पाहू शकतात शेतकऱ्याचा बांधापर्यंत आपण आलेलो आहेत, पण शेतकरी एवढे ना नाराज आहेत. साक्री तालुक्यातील लोक लोक प्रतिनिधी, खासदार, आमदार यांच्यावरती देखील, तसेच शासकीय जे अधिकारी आहेत त्यांनी देखील कोणत्याही प्रकारे दखल घेतली नाही. एवढ्या दिवसापासून पाऊस चालू आहे, पण कोणत्याही प्रकारे पंचनामा न करता या ठिकाणी आलेले नाही आहेत. शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारचा पंचनामा न करून आर्थिक लाभ मिळवण्यासाठी प्रयत्न देखील नाही करत आहेत. असे कारण काय?
आणि परत आम्ही शेती भाड्याने घेतलेली, वर्षाकाठी पन्नास हजार रुपये द्यावं लागतं आम्हाला. पिकू अगर ना पिकू, पण निसर्गाने साथ देत नाही तर काय करायचं आता? फाशी घ्यायचा पाळी आली आता, दुसरं काही नाही.
हे पन्नास हजार रुपये देण्यासाठी बी देखील कर्ज काढलं आहे का तुम्ही?
मग ते पण आता उचलूनच द्यावं लागतील ना त्याच्या समोरच्याचं, काहीतरी ॲडजस्टमेंट करावं लागेल. कसं होईल काय होईल ते नाही सांगता येत आता.
मीडियाच्या माध्यमातून आपण काय सांगणार आहोत सरकारला? पूर्ण
की या कांद्यावाल्यांना थोडंफार भरपाई की काहीतरी आत्ताच्या पिरियडला भेटायला पाहिजे, नाही भेटलं तर पुढं काय होईल आमचं असं. लहान लहान मुलं घेऊन जन जनावराचं इथं राहतो आम्ही सर्व.
बाई राबती रात्र दिवस आमचं कष्ट चालतं.
आपण पाहू शकतात का बाई लहान मुलं घेऊन सुद्धा शेती करतात, रात्रंदिवस मेहनत करतात, पण यांना अपयश येत अपयश आलेलं आहे. यांना सरकारने यांना आर्थिक लाभ मिळावा अशी देखील मागणी होत आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी मी रतनलाल सोनवणे, साक्री.